मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबर महिन्यातील अनुदान न मिळाल्याने वाशिममध्ये शेकडो महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर सोमवारी धडक दिली. eKYC प्रक्रिया प्रलंबित असल्याने लाभ मिळत नसल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. मात्र असे असले तरी अनेक महिलांनी KYC पूर्ण केली असतानाही त्यांना नोव्हेंबर महिन्याचे अनुदान मिळाले नाही, असे अनेक महिलांचे म्हणणे आहे. लाडकी बहीण योजनेचे रोखून ठेवलेले अनुदान लवकरात लवकर वितरित झाले पाहिजे, अशी मागणी यावेळी महिलांनी केली आहे.
केदारे, मी रिसोडहून आलेली आहे, जिल्हा वाशिम. माझी शासनाकडे एकच इच्छा आहे की त्यांनी ज्या सगळ्या लाडक्या बहिणींची जी बंद झालेली आहे, KYC करूनही त्यांची सगळ्यांची KYC पूर्ण झालेली, सक्सेसफुल झालेली दाखवलेली आहे आणि तरी पण त्यांचे पैसे आलेले नाही. मला एकच इच्छा आहे शासनाने की सगळ्या लाडक्या बहिणींना सगळं सारखं समजावं व त्यांचे पैसे चालू करावे. असं कोणासोबतही भेदभाव करू नये, कारण की आम्ही एका घरामध्ये दोघी जणी आहोत आणि एका राशन कार्डवर दोघी जणींनी लाभ घेतलेला होता, एक अविवाहित आणि विवाहित असं शासनाने सांगितलेलं होतं. तर एका जणीचे आले आमच्या घरामध्ये आणि माझे आलेले नाही, मी अविवाहित आहे. आणि परत मी कुठल्याही योजनेचा सरकारचा असाही लाभ घेतलेला नाही आहे. कोणतीही योजना मी त्याचे पैसे आलेले नाही आहेत आतापर्यंत, फक्त लाडक्या बहिणीची होती आणि सुरळीत माझे पैसे चालू राहावे अशीच माझी शासनाकडे इच्छा आहे. जून महिन्यापासून 7-8 महिन्यापासून पैसे बंद झालेले आहेत, तरी अजूनही आलेले नाहीत KYC पूर्ण झाल्यानंतरही. आणि सुरळीत परत चालू करावी सरकारने. माझी एकच इच्छा आहे की परत चालू वेबसाईटवर ऑप्शन द्यावा की एक अविवाहित आणि विवाहित असलेली त्यांनी परत कशी चालू करायची व परत त्याला कसं सुरू करायसाठी ऑप्शन द्यावा, अशीच माझी इच्छा आहे.
कोणाची भेट झाली का तुमच्या आता?
इथे आलो आम्ही, आम्हाला सांगितलं की KYC ते आधार कार्डवर चेक केलेलं आहे, KYC तर कशामुळे बंद झाली किंवा चालू झाली, तर ते बघितलं, त्यांनी सांगितलं की तुमची राशन कार्डचा प्रॉब्लेम आहे किंवा काही जणींना सांगितलं की आधार कार्डचा प्रॉब्लेम आहे, KYC केली आणि त्यांची KYC चुकली असं सांगितलेलं आहे. पण अशी एक सोबत सगळ्यांची KYC चुकूच शकत नाही, कारण की भरपूर जणींचे पैसे बंद झालेले आहेत. असं होऊ शकत नाही की KYC एवढ्या जणींची बंद झालेली आहे तर ते एक सोबत अशी चुकू शकत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी त्याची दक्षता घ्यावी व लक्ष द्यावे लाडक्या बहिणीची, कारण की इथं खूप साऱ्या गरजू महिला आहेत ज्यांच्याकडे काही प्रॉपर्टी नाही, गाडी नाही, फोर व्हीलर असं नाही त्यांच्याकडे, तरी त्यांची बंद झाली. आणि भरपूर ठिकाणी फोर व्हीलर आहेत त्यांच्याकडे, प्रॉपर्टी त्यांचे चालू आहेत. महिलाही एका घरातून भरपूर लाभ घेत आहेत त्या योजनेचा, तरी त्यांचे चालू आहेत. माझी एकच इच्छा आहे की ज्यांना या खरंच योजनेची गरज आहे आणि त्या.
त्याचं त्यांना त्या महिलांना चालू करून द्यावे पैसे, अशी मी शासनाकडे माझी इच्छा मांडते. आणि चालू केलं तर मी खूपच त्यांची नम्र म्हणजे धन्यवाद मानते की त्यांनी चालू जर केलं तर, कारण की मला खूप गरज आहे, कारण की मला वडीलही नाहीत आणि मी त्या योजनेच्या याच्यात म्हणजे योग्य महिला म्हणून बसते, कारण की मी काहीही चुकीची त्याच्यात लाभ घेतलेला नाही, कोणत्याही योजनेचा आधी फॉर्म भरलेला नाही आहे. तर माझी एकच इच्छा आहे की त्यांनी परत माझी लाडकी बहीण योजनेमध्ये परत नाव टाकावे व चालू करून द्यावे.